Abhimanyu सरांनी Gauri ला केलं कॉलेजातून बेदखल, Gauri ला मिळाली मोठी शिक्षा. Tu bhetshi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Gauri ला तिसऱ्या मजल्यावर बघून Abhimanyu सर खूपच भडकले असतात आणि ते पोहोचतात प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये, जिथे Gauri ला घेऊन ते पोहोचतात आणि म्हणतात की Gauri ने या कॉलेजाचा सगळ्यात मोठा नियम मोडला आहे. मागचे कित्येक वर्ष तिसरा मजला उघडलाच नव्हता आणि या मुलीने हिंमत केली आहे आणि ती तिसऱ्या मजल्यावर घुसली होती, तर आता हिला मोठी शिक्षा झालीच पाहिजे, तिला तिचा गुन्हा कळायलाच हवा. यावर प्राचार्य सुद्धा Abhimanyu सरांची साथ देतात आणि म्हणतात की Gauri, नियम तर तू नक्कीच मोडला आहेस, त्यामुळे तुला शिक्षा तर होणारच. त्यावर प्राचार्य Gauri ला शिक्षा सुनावतात आणि तिला म्हणतात की पुढचे सात दिवस तू कॉलेजात यायचं नाहीस, पुढचे सात दिवस तुझा लेक्चरला बसण्याशी या कॉलेजशी काहीही संबंध नसेल, पुढचे सात दिवस तू या कॉलेजची विद्यार्थिनी नसशील आणि Gauri ला रेस्टिकेट करतात. सध्या तरी Abhimanyu सरांमुळे आता Gauri ला मोठी शिक्षा मिळालेली आहे. बघणं महत्त्वाचं असणार आहे की आता यापुढे Gauriचं आयुष्य काय वळण घेतंय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.